Panvel Navi Mumbai की ताज़ा खबरें जानने के लिए Panvel Fast को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन दबा के रहे अपडेट।
होय गणपत, गाणं कधी बंद केला? वाजव.
तुझ्या रूपाचं तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू.
ग मला सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
रायगड जिल्हा परिषद शाळा करंजाडे आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन आज मोठ्या उत्साहात साजरं झालं आहे. हा उत्सव किंवा हा स्नेहसंमेलन साजरा होताना जी माझी गावातील मंडळी आहेत, थोडक्यात जी ग्रामस्थ आहेत, खूप मोठ्या प्रमाणात इथे हा कार्यक्रम साजरा झालेला आहे. मी गुरुजन वर्ग, मुख्याध्यापिका शिवाय त्यांचे सगळं स्टाफ यांना धन्यवाद देतो की खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी इकडे चांगल्या प्रकारे थोडक्यात मुलांचं इकडे नृत्य कला असेल किंवा त्याचे जे एक समाजाला एक मेसेज जाईल या संदर्भात ते नाटिका बसवल्या होत्या. खरोखर त्यांचं मनापासून आभारी मानतो. त्यांनी हे स्नेहसंमेलन व्यवस्थित पार पडलं, त्यांचं कौतुक कौतुक आहे तेवढं कमी राहील.
या ठिकाणी रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजाडे यांच्यातर्फे हा सा प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचा हा चौथं वर्ष आहे आणि अगदी चारही वर्ष चारही वर्षी आम्ही अतिशय मेहनत घेऊन आणि सर्व शिक्षकांनी त्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देताना प्रत्येकाची कला जाणून घेऊन तसं त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. विशेषतः सांगायला आवडेल की या ठिकाणी जास्तीत जास्त विद्यार्थी हे आपले परभाषिक आहेत, हिंदी भाषिक आहेत. तसेच या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये जास्तीत जास्त आदिवासी विद्यार्थी आपले स्थानिक आदिवासी विद्यार्थी आहेत. या सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही अगदी नुसतं हे नृत्यच नाही तर वेगवेगळ्या स्पर्धा असतात, बौद्धिक स्पर्धा असतात, क्रीडा स्पर्धा असतात, याच्यामध्ये सुद्धा आम्ही अगदी प्रावीण्य मिळवतो आणि विद्यार्थ्यांना चमकवतो. आमचे विद्यार्थी हे खरोखरच या पनवेल तालुक्याची शान आहे आणि या गावाची सुद्धा शान आहे.